नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल Tech Marathi Expert. तर राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे संपूर्ण माहिती बघणार आहोत. यामध्ये बघितलं तर नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असेल, विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि हवासुद्धा जोरजोराने तुम्हाला वाहताना पाहायला मिळेल. जे हवेचा स्पीड आहे ते 30 ते 40 किलोमीटर प्रति तास याप्रमाणे हवेचा स्पीडसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली असेल, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना, अहमदनगर, त्याचबरोबर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत वादळी वाऱ्यासह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा जो पाऊस आहे तुम्हाला रात्रीच्या वेळेस पाहायला मिळणार आहे. खास करून रात्री 12च्या नंतर आणि 4च्या दरम्यान तुम्हाला जोरदार पाऊस तुम्हाला हा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली आणि कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळतील. भाग बदलत तुम्हाला तुरळक ठिकाणी पावसाची सुद्धा शक्यता असेल. वाऱ्याचा वेग जास्त असेल, हवा जोरजोराने तुम्हाला वाहताना पाहायला मिळतील आणि वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.